अखिल भारतीय प्रोफेशनल काँग्रेसने पंधरा डिसेंबरपर्यंत सदस्य नोंदणी अभियान सुरू केले आहे. टिळक भवन येथे पत्रकार परिषदेत पल्लवी नायक यांनी डॉक्टर, अभियंते, वकील, खेळाडू, कलाकार, I T तज्ज्ञ, gig worker, L G B T Q I समुदाय आदींना या स्वतंत्र व्यासपीठाशी जोडले जाण्याचे आवाहन केले.
ते प्रोफेशनल्सच नाही तर म्हणजे नॉर्मली आपल्याला असं वाटतं की प्रोफेशनल म्हटलं म्हणजे डॉक्टर, वकील, इंजिनियर, त्या व्यतिरिक्त तर हा हॉरिझॉन खूप मोठा आहे. आणि ज्यावेळेस गिग वर्कर आपण बघितलं की अ, चार दिवसापूर्वीच जी नवीन श्रमसंहिता आली ती पार्लमेंटमध्ये दोन हजार एकोणीस साली पास झालेली, परंतु त्यावेळेसची परिस्थिती जो कामगार वर्ग आहे त्यांनी त्याला विरोध केलेला आणि म्हणून मग आता बिहारच्या निवडणुकीच्या नंतर लगेच मोठमोठ्या जाहिराती आल्या ऑल ऑफ अ सडन आणि त्याच्यात त्या श्रमसंहितांची पंतप्रधानांनी घोषणा केली. पण काय आहे त्या श्रमसंहितेमध्ये आपण जर बघितलं तर पूर्वी शंभर कामगारांपेक्षा कमी जर कामगार असतील तर ती कंपनी बंद केली जाऊ जाऊ शकत होती सहजरित्या. आज ते प्रमाण वाढवून तीनशेपर्यंत नेलेलं आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीची जर तीनशे प्रोफेशनल्सची जर कंपनी असेल आणि त्याला वाटलं की ती बंद करायची आहे ती, तर तो सरळ उद्या बंद करू शकतो. आणि म्हणून I T pro I T जे क्षेत्र आहे त्याच्यात आपण बघतोय की I T क्षेत्रातली माणसं आत्महत्या करतायत. आपल्या पुण्याच्या इथे हिंजेवाडी नावाचं जे मोठं I T hub आहे तिथे सुद्धा त्या मुलांचे, त्या प्रोफेशनल्सचे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. कारण ज्या प्रस्थापित सं-, म्हणजे आता कंपनीज आहेत, रिट्रेंचमेंट आणि ले ऑफ ह्या दोन गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टींमुळे I T क्षेत्रातली जी आपली तरुण मंडळी आहे जी गेल्या वीस पंचवीस तीस वर्षांमध्ये इंजिनिअरिंग कॉलेजेसमधनं शिकली आणि मग त्यांना चांगल्या नोकऱ्या मिळाल्या, तर त्यांच्या वैयक्तिक आणि त्यांचं कुटुंबाचं आयुष्य हे प्रचंड ताणतणावात आहे. आणि म्हणून I T प्रोफेशनलसुद्धा आत्महत्या करतायत. आणि आपण जर बघितलं की पुणे आहे, अ, प-, मुंबई आहे, नागपूर आहे, बँगलोर आहे, हैदराबाद आहे, अ, चेन्नई आहे, जिथे जिथे I T centres open केलेले आहेत, म्हणजे एका बाजूला, अ, नवीन कंपनीज येत आहेत, तिथे डेटा, डेटा सेंटर्स खोलत आहेत, तर ह्या I T प्रोफेशनल्सला प्लॅटफॉर्म कुठे आहे सध्या? त्यांच्या काही युनियन, कामगार युनियन असतात, तशा युनियन्स नाही आहेत. त्यामुळे ए I P सीचा हा प्लॅटफॉर्म, अ, खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे त्याच्यासाठी. आणि फक्त त्यांनी त्यांचे जे भेडसावणारे जे प्रश्न आहेत ते प्रश्न ए I P सीच्या माध्यमातून, अ, प-, मांडले जाऊ शकतात आणि त्यांच्या प्रश्नांना न्याय मिळेल, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरं, काँग्रेस पक्षाने काय केलं की जे गिग वर्कर्स आहेत, आपण बघतो की आपल्याला, अ, पाच मिनिटात दहा मिनिटात डिलिव्हरी मिळते, ज्याच्याबद्दल तिन्ही, अ, वक्त्यांनी म्हणजे, अ, हे केलं, सांगितलं. तर आत्ताची जी श्रमसंहिता आहे त्याच्यात गिग वर्करबद्दल काहीच म्हटलेलं नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे, अ, सी एम I सारख्या, अ, संस्थेचे जे रिपोर्ट्स आहेत किंवा ज्या प्रतितयश आर्थिक क्षेत्रात सर्वेक्षण करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांच्या रिपोर्टनुसार गिग वर्कर जो आहे हो हा भारतीय अर्थव्यवस्थेतला एक महत्त्वाचा घटक ठरणार आहे. त्यामुळे जर श्रमसंहिता येत असेल तर त्याच्यामध्ये त्या घटकाचा सुद्धा वापर म्हणजे विचार केला पाहिजे. आणि केंद्रीय पातळीवरती श्रमसंहिता बनते, तिची अनाऊन्समेंट होते आणि त्यांना त्या श्रमसंहितेमध्ये ह्या सर्वसामान्य तळागाळातल्या व्यक्तीला स्थानच नसेल तर कशा प-, कसं काय तो न्याय मिळू शकेल? आणि म्हणून काँग्रेस पक्षाने जिथे आमची सरकार आहेत तिथे त्यांच्यासाठी पॉलिसी बनवलेली आहे, जी या प-, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला असं वाटतं की आगामी काळामध्ये आपण हे पॉलिसी डॉक्युमेंट इतर राज्यांमध्ये पण नेलं पाहिजे. त्या त्या सरकारांना तर सांगूच, परंतु केंद्र सरकारने सुद्धा ते पॉलिसी डॉक्युमेंट वाचलं पाहिजे. आणि म्हणून सर्व क्षेत्रातल्या, अ, प-, प-, व्यक्तींसाठीचा हा प्लॅटफॉर्म आहे. अ,
I T क्षेत्रातील प्रचंड तणाव, नोकरीची अनिश्चितता व आत्महत्येच्या घटनांवर चिंता व्यक्त करीत त्यांनी हे व्यासपीठ हक्कांसाठी लढणारे व धोरणनिर्मितीत महत्त्वाची भूमिका बजावणारे असल्याचे सांगितले. धनंजय शिंदे, डॉक्टर निमिष साने, मारिओ पेन्हा यांनीही अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या या क्षेत्रांकडे दुर्लक्ष होता कामा नये, असे मत व्यक्त केले. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.